मालेगाव तालुक्यातील कोळाने या गावाला पिंपळादेवी यात्रा निमित्त भव्य कुस्त्यांचे दंगल आज दिनांक पंचवीस चार तेवीस रोजी दुपारी बारा वाजता मान्यवर सरपंच गंगाराम बारकू शिंदे व उपाध्यक्ष विजय मोरे यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले. या कुस्त्यांसाठी मध्य प्रदेश, इंदोर, पुणे, नाशिक, मुंबई अनेक जिल्ह्यातून पैलवान या ठिकाणी हजेरी लावणार असून तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे हेही दोन वाजेनंतर कुस्त्यांच्या दंगलीला उपस्थित राहणार असून त्यांच्या समोर कुस्त्या संपन्न होणार आहे, असे सरपंच गंगाधर बारकू शिंदे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सरपंच गंगाधर बारकू शिंदे, उपसरपंच विजय गोरख मोरे, सदस्य सुरेश शिंदे, कैलास दुडकू, पद्माहरी माळी, साहेबराव मोरे आदी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
यांची कुस्ती आपला आखाडा नवीन असल्यामुळे तांब्याच्या कळशीवर कुस्ती लावण्यात आलेली आहे. तरी प्रेक्षक प्रेक्षकांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवून हार्दिक हार्दिक अभिनंदन करावे.
जोरात टाळ्या. हॅलो, पाणी जपून वापरा, पाणी जपून वापरा.
पहिले भांडा पर्यंत एक करून नाव नोंदणी करून घ्या. का सालाबादाप्रमाणे गा- आमच्या गावाची पिंपळा देवीच्या दरवर्षी यात्रा भरते. तर काल यात्रा होती, शांताराम चव्हाण यांचा लोकनाट्य तमाशा होता. आज कुस्त्यांची दंगल आहे. बारा वाजेपासून तर सायंकाळी सात ते आठ वाजेपर्यंत कुस्त्या चालणार आहेत. पाचशे पासून तर पन्नास हजार पर्यंत बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. चांगल्या चांगल्या कुस्त्या होतील एवढी आमची सगळ्या गावकऱ्यांची इच्छा आहे.
कुठून येणार पैलवान?
पैलवान जास्तीत जास्त हरियाणा, दिल्ली, नाशिक, पुणा, जालना, सोलापूर, औरंगाबाद, जळगाव, धुळे सात आठ जिल्ह्यातून सगळे मल्ल येणार आहेत, त्यांच्यामुळे चांगल्या चांगल्या कुस्त्या होतील अशी आमची अपेक्षा आहे.
काळी माती आणि मॅट मध्ये काय फरक आहे कुस्तीमध्ये?
काळी माती मॅट, सुरुवातीला पैलवान जर तयार होतो तर तेव्हा काळी मातीच लागते. काळी मातीपासूनच पैलवान स- सु- सुरुवात करतो आणि तेव्हा तो जिल्हास्तरीयवर गेला तर तेव्हा मॅटवर जातो तो, तेव्हा त्याला बक्षीस मिळतं.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.